नमस्कार, Ankita's recipe मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आज मी घेऊन आली आहे शेवाळ्याचा उपमा.
बकुळ मीन्स बकुळ.
चला तर शेवाळ्याचा उपीट करूया. आता आपण इकडे पाव केजी शेवाळ्या घेतलेल्या आहेत, त्याला तोडून घ्यायचं आहे. तोडून घेऊन आपण इकडे एक कढई ठेवलेलं आहे, गरम करून घ्यायचं आहे. मग त्यानंतर आपण त्यात शेवाळ्या टाकून भाजून घ्यायचे आहेत. छान लालसर सोनेरी रंग होईपर्यंत आपण भाजून घ्यायचे आहेत. कढई छान गरम होऊ द्यायचं म्हणजे पटापट भाजून मोकळे होतात. आता 1 चमचा तेल टाकून घ्यायचं आहे आणि मस्त भाजून घ्यायचं आहे. लालसर असा रंग आलेला आहे, छान भाजून घ्यायचं. आता भाजून होतच आलेलं आहे. किती छान आपण शेवाळ्या भाजून घेतो ना, तितकं आपल्या शेवाळ्या मस्त आणि सुटसुटीत चिपकणार आहे अजिबात नाही, असं आपल्या शेवाळ्या बनवून रेडी होतात. त्यासाठी आपण भाजणी व्यवस्थित करायची. छान खालून वरपर्यंत आपण असं फिरवून घ्यायचा, म्हणजे अजिबात कढईला पण नाही चिटकणार आणि करपणार पण नाही. शेवाळ्या मस्त भाजून झालेल्या आहेत, आता काढून घ्यायचं आहे. कढईतून दुसऱ्या भांड्यात काढून घ्यायचं आहे. त्याच कढईत आपण फोडणी द्यायचं आहे. आता छान असं भाजून घेतलेले आहेत, तुम्ही पण असंच भाजून घ्यायचं आहे. इथं आता टोमॅटो कापून घेतलेला आहे, 2 टोमॅटो आणि एक दोन मिरची आणि 3 कांदे कापून घेतलेले आहेत. आता इकडे कढई गरम चालू करायचं आहे, गॅस चालू करायचं आहे, कढई गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यात आता आपण कांदा टाकलेला आहे, मिरची टाकून घेतलेला आहे, कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे.
व्यवस्थित कलर येईपर्यंत आपण भाजून घ्यायचा आहे. आता आपण टोमॅटो पण ॲड केलेला आहे. त्यात 1 चमचा मीठ टाकून घ्यायचं आणि हळद टाकून घ्यायचं आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण पाणी टाकून घ्यायचे आहेत. 2 ते 3 तांबे आपण पाणी टाकून घ्यायचे आहेत. 3 तांबे पाणी टाकून घेतलेलं आहे आणि इकडे वर कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे. तो तुम्हाला आवडल्यास, न आवडल्यास आपण कोथिंबीर वगैरे नाही टाकलं तरी चालेल. तुम्हाला हवं असेल तर कांदा, शेंगा आणि डाळी पण टाकून घेऊ शकता. मस्त उपमा रेडी होतो. आता पाणी गरम झालेले आहे, त्यात शेवाळ टाकून घ्यायचे आहेत. मस्त शिजत आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. छान असं फिरवून घ्यायचं आणि आता आपण झाकण लावून घ्यायचं. झाकण लावून 5 मिनिट आपण शिजवून घ्यायचं आहे. 5 मिनिटानंतर आपण उघडून पाहूयात. मस्त असे शेवाळे रेडी आहेत, शिजून रेडी आहेत. पाहू शकता आपला उपमा रेडी आहे. छान फिरवून घ्यायचं, पाहायचं की शिजलाय की नाही. तयार आहे. आता आपण सर्व करून घेऊया एका प्लेटमध्ये. पाहू शकता कसं मस्त असं बनवून रेडी आहे शेवाळ्याचा उपमा. आपण सर्व करून घ्यायचं प्लेटमध्ये. शेवाळा एकमेकांना अजिबात चिकटलेले नाहीत. मस्त आपण भाजणी करून घेतलं ना तर चिकटणार नाही.
मधल्या वेळेत आणि सकाळच्या नाश्त्यामध्ये खूपच टेस्टी रेसिपी आहे ही. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर करा. पुन्हा भेटूया असेच नवनवीन व्हिडिओमध्ये. पाहत राहा Ankita recipe Marathi. चला, बाय बाय.